सगळ्यांना जय मल्हार. नाशिक जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव शहरानजीक गिरणा नदीकाठी वसलेले, मालेगाव शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेले श्री खंडोबा मंदिर प्रतिजेजुरी म्हणून सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. भक्तांच्या भक्तीला मान्यता पावलेल्या या ठिकाणाला लाखो भक्त भाविक भेट देऊन श्री खंडेरावाची आराधना करतात. मंदिराला भेट देण्यासाठी अशा सुंदर निसर्गरम्य वातावरणातून आपण मंदिराच्या ठिकाणी पोहोचतो. आज आपण या सुंदर चित्रफितीच्या माध्यमातून श्री क्षेत्र चंदनपुरीच्या श्री खंडेराव म्हाळसा व बाणाई माता मंदिर आणि प्रतिजेजुरी श्री क्षेत्र चंदनपुरीची सर्व माहिती समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. प्रतिजेजुरी श्री क्षेत्र चंदनपुरीचा हा अत्यंत सुंदर वर्णन करणारा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मालेगावहून आपण मंदिराच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भक्तीचा जागर होताना दिसतो. महाराष्ट्र शासनाने श्री क्षेत्र चंदनपुरीचा विकास करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नियोजित बांधकामाला सुरुवात केलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मंदिर परिसर, मंदिर प्रवेशद्वार, सभामंडप तसेच प्रत्यक्ष मंदिर यांची अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी लवकरच आपल्याला पाहायला मिळू शकते. या स्थानाची महती म्हणजे खंडेरायाची पत्नी बाणाई मातेचं हे खरं ठिकाण. याच ठिकाणी साक्षात खंडेराय हे अज्ञातवासात असताना बाणाईच्या सौंदर्याने आकृष्ट होऊन गिरणामाईच्या काठावर वसलेल्या चंदनपुरीत धनगरवाड्यावर चाकरी करू लागले. चंदनपुरीला बाणाईच्या घरी खंडेरावाचं वास्तव्य असल्याने येथे मंदिर आहे आणि जे लाखो भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणाऱ्या श्रद्धेचं मूर्त स्वरूप मानलं जातं. नवसाला पावणारं श्री क्षेत्र चंदनपुरीचं हेच मंदिर म्हणूनच नवस्फूर्तीसाठी लाखो भाविकांना आकृष्ट करतं. पूर्व दरवाजाने म्हणजेच मुख्य दरवाजाने आत गेल्यावर पूर्वाभिमुख मुख्य मंदिर दिसते. मंदिराच्या दोन्ही बाजूस साध्या बांधणीच्या दोन दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराची रचना गर्भगृह व मंडप अशी आहे. मंदिरावर छोटासा कळस असून हे मंदिर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधल्याचे गावकरी सांगतात.
मंदिराच्या मुख्य गर्भगृहात श्री खंडेराव, बाणाई, म्हाळसा यांच्या संगमरवरी उभ्या मूर्ती आहेत. पूर्वी काळ्या पाषाणाच्या मूर्ती भग्न झाल्याने नव्या संगमरवरी मूर्ती बसवण्यात आल्या आहेत. येथे एक शिवलिंगही आहे. चंदनपुरी गावाच्या पश्चिमेला बाणाई मातेचं छोटंसं मंदिर आहे. पौष पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. बाणाई माता आणि खंडेरायाच्या दर्शनानंतर येथे पारंपरिक तळी भरण्याची प्रथा आहे. तसेच दिवट्या बुदल्या तसेच विधिवत खंडेरायाची तळी आरती पूजा या ठिकाणी नित्यनियमाने होताना आपल्याला दिसून येते. आपण या ठिकाणी तळीचा कार्यक्रम बघू शकता. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं आणि प्रतिजेजुरी म्हणून ओळखलं जाणारं चंदनपुरीचं हे ठिकाण महाराष्ट्राच्या अत्यंत आराध्य दैवतांपैकी आहे. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद. जय मल्हार. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, बानुबाई सुपारी फुटली, बानुबाई सुपारी फुटली. जय मल्हार.